नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज फिटिंगचा व्हिडिओ बघूयात. म्हणजे फिटिंग संदर्भात खूप सारे प्रॉब्लेम येतात, तर फिटिंग परफेक्ट कशी करायची बघू शकता. मी इथं ब्लाऊज समोरचा पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे. आपण बाही जोडून पायपिंग करणार आहोत, त्यामुळं आपलं शोल्डरही उतरणार नाही. परफेक्ट पायपिंग असेल तर शोल्डर उतरत नाही आणि बाही व्यवस्थित जोडली तर आपलं समोरचा पाठीमागचा भाग कमी जास्त होत नाही मुंड्यामध्ये. तर काय करायचं आहे बाही जोडताना आणि ते कसं बघायचं आहे आणि कसं परफेक्ट फिटिंग करायचं आहे, मुंड्याचे खालीवर जोड होऊ नये म्हणून ते बघूयात. तर मी तर ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला ब्लाऊजचा मध्य काढायचा आहे पाठीमागच्या भागाचा आपल्याला, आणि त्यावरती आपले समोरचे पार्ट व्यवस्थित ठेवायचे आहेत. हुकच्या पट्टी आहे ती आपली काचपट्टीवरती ठेवायची आहे आणि बरोबर तिथं टाचण लावून घ्यायची आहे, मी जसं लावली होती तशी. त्याच्यानंतर आपल्याला इथले मुंड्याचे भाग बघायचे आहेत. पाठीमागचा अर्धा इंच जास्त पाहिजे, समोरचा अर्धा इंच कमी पाहिजे. जसं आपण मुंड्याला आकार देतो तसं इथं आपण बघत आहात तसं ते पाहिजे, ते चेक करायचं आहे. आणि दोन्ही भागाची उंचीही कमी जास्त आहे का बघून घ्यायची. बरोबर उंची पाहिजे दोन्ही पार्टची आपली, त्यामुळे आपण असं एकमेकावरती व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं हुकलूकच्या जागी टाचणही लावू शकता, मी अगोदर जशी लावलेली तशी. आणि कमी जास्त जो भाग झालेला आहे तो तुम्हाला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडचा आपल्याला खालच्या कमरपट्टीच्या साईडला बघायचं आणि वरती मुंड्यामध्ये एकमेकावरती ठेवायचं आणि बघायचं आहे. आणि शोल्डरही आपलं बरोबर आहे का, उंची आपली दोन्ही पार्टची बरोबर आहे का हे चेक करायचं आहे. चेक केल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे कमी जास्त आणि शोल्डर जोडायचं आहे. सुरुवातीला आपल्याला सरळच शोल्डर जोडून घ्यायचं आहे आणि हे झाल्यानंतर आपल्याला ब्लाऊज आपला उलटा करायचा आहे आणि मग अर्धा इंच मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. दोन्ही भागाला आपण याच पद्धतीनं शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. शोल्डर जॉईंट क केल्याच्यानंतर आपण पायपिंग करायची आहे. पायपिंग जर परफेक्ट आली तर ब्लाऊज शोल्डरमध्ये उतरत नाही. पायपिंग पायपिंग एकदम टाईट असली ना तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो, लूज पडत नाही समोरचा गळा वगैरे. तर शोल्डर उतरण्याचं एक कारण पायपिंग ही आहे आपली. तर पायपिंगला पट्टी एक इंचाची कट करायची आणि पाव इंच फोल्ड करायचं, म्हणजे पाऊण इंच तयार करायची. हुकच्या पट्टीच्या बाजूकडून पायपिंग लावायला सुरुवात करायची. अर्धा इंच फोल्ड करायचं, सरळ ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवायची आणि पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला पट्टी ओढत ओढत शिलाई करायची आहे, म्हणजे पट्टी थोडीशी ओढायची आहे.
जसा गळा आहे तसा आपण गळ्याला ओढायचं नाही, पट्टी फिरवत फिरवत आपल्याला व्यवस्थित ब्लाऊजशी फिरवत पट्टी जोडून घ्यायची आहे. पट्टी थोडीशी ओढायची, ब्लाऊज आपल्याला बिलकुल ओढायचा नाही. पट्टी ओढल्यामुळं पट्टी ताण ताणली जाते आणि ताणल्यामुळं गोट जो आहे तो पीळ पडतो, गोटाला व्यवस्थित आपला गोट व्यवस्थित बसतो. त्यामुळं आपण पट्टी थोडीशी ओढून शिलाई करायची आहे. परत अर्धा इंच वरती फोल्ड करायचं आणि डबल शिलाई करून घ्यायची आहे. झाल्यानंतर आपल्या खालच्या साईडने ही शिलाई आपली बरोबर कपडा आलेला आहे का बघून चेक करून घ्यायचा आहे एकदा, म्हणजे दोन्ही जे आहेत ते आपले थोडंफार कुठं कमी जास्त झालं असेल तर कट करून घ्यायचं, म्हणजे पायपिंगच्या बाहेर तो पट्टी येत नाही. दोरे वगैरे निघाले असतील ते कट करायचे. मार्जिनही जास्तीचं असेल तर कट करायचं, म्हणजे आपण पायपिंग केल्यानंतर तो कपडा आपला बाहेर येत नाही. आणि आता अर्धा अर्धा इंचावरती किंवा एक एक इंचावरती शिलाई मार्जिनच्या आतल्या बाजूनं बाहेरच्या बाजूला कट मारून घ्यायचे आहेत. पूर्ण शिलाईच्या बाहेर कट नाही जाऊ द्यायच्या, शिलाईच्या अलीकडंच कट करून घ्यायचं, म्हणजे गोट पलटत नाही, बाहेरच्या बाजूने कपडा दिसत नाही कट मारल्यामुळे. आता काय करायचं आहे, शिलाई मार्जिनचा जो कपडा आहे तो आपल्या पट्टीमध्ये पॅक करायचा आणि त्याची पुंगळी करून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट असे आपण पायपिंग तयार करत आहोत. सुरुवातीला डबल शिलाई करायची, सुई त्यामध्ये पॅक करायची आहे. सुई आपण जोपर्यंत आपली पायपिंग कंप्लीट होत नाही तोपर्यंत उचलून साईडला करायची नाही. तुम्हाला कपडा उचलायचा असेल तर शटरवरती उचलायचं, सुई त्यामध्ये पॅक करायची आणि मग फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या एका लाईनमध्ये पायपिंगची शिलाई येते. एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग आली पाहिजे. एका साईडनं एक पलीकडच्या हाताने आपल्याला शिलाई मार्जिन आतमध्ये पॅक करायचं आहे आणि इकडच्या हाताने ते वरती कपडा घ्यायचा आहे, म्हणजे आपली पायपिंग जी आहे ती एकदम परफेक्ट तयार होते. कुठलाही ब्लाऊज असू दे, अस्तर किंवा बिगर अस्तरचा, याच पद्धतीने एकदा पायपिंग करून बघा, पायपिंग आपली परफेक्ट येते. आता आपली पायपिंग पूर्ण झालेली आहे. तर आता आपण बघायचं आहे आपली पायपिंग कशी तयार झालेली आहे.
बघू शकता आपली पायपिंग एकदम व्यवस्थित आलेली आहे, कुठेही काही झालेलं नाही, एकसारखी पायपिंग आलेली आहे. कपडाही आपला बाहेरचा आतला जो आहे तो पलटलेला नाही आहे, गोट आपला बिलकुल पलटलेला नाही आहे, परफेक्ट असा आपला गोट तयार झालेला आहे. गळ्यालाही आपला बघा गोट बघू शकता व्यवस्थित आलेला आहे. आता बाही जोडण्यासाठी काय करायचं आहे, समोरचा जो बाहीचा पार्ट असतो त्याला मार्किंग करून घ्यायचं. समोरचा पा मार्किंग केलेला पार्ट वरती त्यावरती ठेवायचा आहे, म्हणजे सरळ ब्लाऊजवरती उलटी बाही अस्तर जॉईंट केलेली ठेवून घ्यायची आहे आणि मार्किंग केलेला भाग जो आहे तो पुढं ठेवायचा आहे. बाहीचा मध्य काढून घ्यायचा, मध्यावरती कट मारायचा किंवा खडूनी मार्किंग करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करायची. कडेने बाही जोडायची नाही, मध्यापासून सुरुवात करायची. म्हणजे कमी जास्त झालं असेल तर आपण एक कडेच्या साईडनी कट करू शकतो. कुठलाही पार्ट ओढायचा नाही बाहीचा किंवा ब्लाऊजचा. आपलं बाहीचं कटिंग परफेक्ट आहे, त्यामुळं कुठलाही भाग ओढायचा नाही. अशाच प्रकारचं तुम्हाला कटिंग परफेक्ट हवं आहे तर हा कटिंगचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे आपल्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. म्हणजे अस्तरचा ब्लाऊज डायरेक्ट आपण अस्तरवरती कसा कटिंग करायचं तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल, तो तुम्ही तिथं बघू शकता. तर पार्ट कुठलाच ओढायचा नाही, बिगर ओढता शिलाई करायची एकमेकावरती सहज ठेवून, म्हणजे आपले आकार जे आहे ते जात नसतात, मुंड्याचे बाहीचे आकार व्यवस्थित येतात. आता डबल शिलाई करून घ्यायची आहे लगेच, नेहमी आपण डबल शिलाई करायची. आता आपला एक साईडचं झालेलं आहे, आता आपण दुसऱ्या साईडची बाही जोडून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडची बाही जोडतानाही तीच पद्धत, म्हणजे मध्यापासून शोल्डर जे जॉईंट केलेला आहे तो मध्य आणि बाहीचा मध्य एकमेकावरती ठेवायचा आणि शिलाई करायची आहे. तर व्यवस्थित जोडलेला आहे. आता आपल्याला तयार बाही आपली किती आहे बघायची आहे. आता अस्तरचे बाहीला आपण हात शिलाई करत नसतो, पण आपल्या कस्टमरला हात शिलाई हवे आहे, त्यामुळे आपण आता काय करायचं आहे, जो ब्लाऊज आहे आपला शोल्डरचा मध्ये तिथून बाहीची उंची बरोबर आपली तयार पाच इंच ठेवायची आहे, बाकीचं आहे ते आपल्याला हात शिलाईसाठी फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अस्तरची बाही आहे, मी पलटवून घेतलेली आहे. बिगर पलटताही तुम्ही हात शिलाई करू शकता, पण फिनिशिंग व्यवस्थित आतल्या साईडनी बाहीला दिसण्यासाठी मी अगोदर अस्तर पलटून घेतलेला आहे. बाहीची उंची बाही कटिंग करताना दीड इंच घेतलेली, म्हणजे आपल्याला फोल्डिंगसाठी कपडा ठेवलेला होता मी तिथं तो. आता आपण एक इंच आतल्या बाजूला आपण साधा ब्लाऊज जसा करतो तसं करायचं आहे आणि त्याच्यानंतर हात शिलाई करून घेणार आहोत. तर काय असतं बी अस्तरच्या ब्लाऊजलाही कोणाला एखाद्याला आवडतं आतल्या साईडनी हात शिलाई केलेला ब्लाऊज, त्यामुळे आपण इथं हात शिलाई करून घेणार आहोत. तयार उंची जितकी आहे तितकी घ्यायची बरोबर पाच इंच आणि उरलेला कपडा आहे तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. व्यवस्थित चेक करायची आहे उंची, कमी जास्त दोन्ही साईडचं होऊ द्यायचं नाही, व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडचं सेम आलं पाहिजे. तर आता आपलं झालेलं आहे, बाही जोडून झालेली आहे. आता आपण फिटिंग करणार आहोत. आता बघू शकता फिटिंगची शिलाई एकदम आपली परफेक्ट येणार आहे, कारण आपण व्यवस्थित शोल्डर जॉईंट केलेला आहे, बाही जोडून मुंड्याचे जोड बघितलेले आहेत. आता सरळ ब्लाऊज जोडून घ्यायचा सुरुवातीला, बघू शकता एकदम बरोबर आलेला आहे. सरळ ब्लाऊज जोडून घ्यायचा आणि मग पलटून आपल्याला फिटिंगची शिलाई करायची आहे, म्हणजे आतल्या बाजूला आपले धागे दोरे दिसत नाहीत, परफेक्ट आपलं फिनिशिंगसहित फिटिंग तयार होतं. एकमेकावरती दोन्ही पार्ट ठेवायचे आपल्याला आणि बाही व्यवस्थित अशी एकमेकावरती ठेवून फिटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण इकडच्या साईडचं सेम पद्धतीनं करायचं आहे, बरोबर आपलं येतं, कारण आपण अगोदरच दोन्ही पार्ट एकमेकावरती ठेवून बरोबर करून कमी जास्त भाग कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला शिलाई केलेली आहे, आपण पलटून घ्यायचं आहे आणि एकदम कडेला एक शिलाई करायची आहे सुरुवातीला दोन्ही साईडला कडेला शिलाई करायची आणि मग फिटिंग करायची, म्हणजे कपडा गोळा होत नाही तिथं फिटिंग करताना, त्यामुळे एकदम कडेला एक शिलाई करायची आणि मग आपण आपली फिटिंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला फिटिंग करताना आपल्या ब्लाऊजचा दंडघेर जितका आहे तितका दंडघेर घ्यायचा. दंडघेर घेतल्यानंतर आपल्याला मार्किंग करायचे आहे आणि तशीच खाली सरळ शिलाई करायची आहे, कारण आपण दंडघेरचंच माप घेऊ, म्हणजे फिटिंग करताना आपण अशाच पद्धतीनं दीड इंचच दोन्हीमध्ये मार्जिन आहे आपलं. दंडघेर घ्यायचा आणि सरळ खाली फिटिंगची शिलाई केली की आपली शिलाई जी आहे ती सरळ येते. कमरेचं माप काढण्याची, छातीचं माप काढण्याची फिटिंग करताना काही गरज नाही. ही बघू शकता मी खडूनी मार्किंग करून दाखवते, शिलाई आपली एकदम सरळ आलेली आहे. आता इकडच्याही साईडचं आपण सेम पद्धतीनं करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता आपली फिटिंग कशी सरळ आलेली आहे, कपडा कुठलाही कमी किंवा जास्त झालेला नाही. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदा ब्लाऊजची फिटिंग करा, पायपिंग करा आणि मग ब्लाऊज बघा तुमचा शंभर टक्के परफेक्ट येतो. त्यासाठी कटिंगचे व्हिडिओही बघू शकता माझे, खूप सोपे आहेत. अस्तरवरती कटिंग आहे डायरेक्ट. ही चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, हा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. मुंड्याचे जोड बघू शकता तुम्ही, एकदम बरोबर आलेले आहेत. खालीवरी बिलकुल मुंड्याचे भाग झालेले नाहीत. तर परफेक्ट असा आपला चौतीस साईजचा ब्लाऊज तयार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कटिंगच्या व्हिडिओही बघा, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती कसं कटिंग करायचं तेही लक्षात येईल. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब.